नमस्कार, बातमी JANTECHA KARNDHAR NEWS.
Laxmanrao Latpate प्रदेशाध्यक्ष ओबीसी फाउंडेशन इंडिया दक्षता अधिकारी ऑल इंडिया अॅन्टी करप्शन कमिटी महाराष्ट्र यांना जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मानित करण्यात आले. जनसहयोग सेवाभावी संस्थेचे संयोजक मोईन खान यांच्या नेतृत्वाखाली लक्ष्मण लटपटे प्रदेश अध्यक्ष ओबीसी फाउंडेशन इंडिया सामाजिक क्षेत्र यांना निशुल्क समाजसेवा करणारे लटपटे यांना सांस्कृतिक क्षेत्रात गेल्या अठ्ठावीस वर्षापासून कार्यरत असलेल्या जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरव्या अमृत महोत्सवानिमित्त महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार खासदार फौजिया खान मॅडम यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट अशोक सोनी, पोलीस निरीक्षक इंगेवाड आदींची उपस्थिती होती. याच कार्यक्रमामध्ये दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. एकशे एक गरजू महिलांना साडी वाटप करण्यात आले. मराठवाड्यातले सामाजिक क्षेत्रात काम करणारे पत्रकार, वैद्यकीय, कला, आशा, पोलीस जीवाची बाजी लावून काम करणाऱ्या चाळीस जणांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लक्ष्मणराव लटपटे यांना अकराशेच्या.